इंद्रायणीचं पसायदान. 2 मे. स्वप्न आणि वास्तव. लेखक डॉक्टर संतोष मोतीरामजी मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. स्वप्न आणि वास्तव ह्यात अंतर असतं. तरीही कधीकधी वास्तवातलं स्वप्नात दिसतं. कधीकधी वास्तवातलं अव्यक्त स्वप्नात व्यक्त होतं. वास्तवातलं अमूर्त स्वप्नात मूर्त होतं. ह्या स्वप्न अभिव्यक्तीला कोणत्याही परिसीमा नसतात. स्वप्नांना क्षितिजे नसतात, किनारे नसतात. कधीकधी स्वप्नात मनोरथ अपेक्षेपेक्षा अधिक पूर्ण होतात, तर उपेक्षेपेक्षा अधिक कोसळतात. स्वप्नात राईचा पर्वत होतो, तर पर्वताची राईसुद्धा होते. स्वप्नांबद्दल सर्व अंगांनी बोललं जातं. स्वप्नांकडे सर्व दृष्टिकोनांतून पाहिलं जातं. स्वप्न बाळबोध असतात, सुबोध असतात, दुर्बोध असतात, उपबोध असतात. स्वप्न खरी असतात, खोटी असतात, सूचक असतात, सूचक नसतात, अर्थपूर्ण असतात, निरर्थक असतात. ते काहीही असो, स्वप्नाशिवाय माणूस जगू शकत नाही. स्वप्नाशिवाय माणूस झोपू शकत नाही. आपल्याला स्वप्न पडलं हा आपण झोपलेलो होतो ह्याचा स्वतःला मिळालेला पुरावा असतो. स्वप्न माणसाला जवळ घेतात, दूर लोटतात, उंचावर नेतात आणि उंचावरून आदळून देतात. स्वप्न सुखी असतात, दुःखी असतात, कष्टी असतात आणि हट्टीसुद्धा असतात. स्वप्न नकोत म्हणून तुम्ही झोपला नाही तर तुम्हाला जागेपणी स्वप्न पडतात. आपल्या स्वतःच्या खिशाला खार लावत आपण पडद्यावर जी हट्टी स्वप्न बघतो त्या स्वप्नांचं नाव सिनेमा. सिनेमावाले मोठे हुशार असतात. ते तुमची स्वप्न जाणून घेतात. त्या स्वप्नांना कथा, पटकथा, संवाद, गाणी, संगीत, मारहाण, अभिनय ह्या ढवळून पडद्यावर साकारतात. सिनेमा नावाच्या ह्या स्वप्नात दिवा स्वप्न आणि रात्र स्वप्न ह्याचं स्वप्नील मिश्रण असतं.
फारशी स्वप्न पाहणं बरं नसतं, कारण नंतर स्वप्न पाहणाऱ्यांचं आणि कधी स्वप्नांचं काही खरं नसतं. स्वप्न पाहावीत जरूर, पण वास्तवाचा विसर होऊ नये. जीवन असं आहे तसं पडद्यावर पाहता आलं, जीवनातलं वास्तव पुनः प्रत्ययाने अभ्यासता आलं तर वास्तवात अधिक सुधारणा होऊ शकतात. सुधारणेच्या ह्या विचारांनी प्रेरित होऊन सत्यजित रे ह्यांनी भारतीय सिनेमाला दिखाऊपणा, बेगडीपणा, अवास्तव भव्यता, अवास्तव श्रीमंती, अवास्तव स्वप्न ह्यांच्या मगरमिठीतून सोडवण्याचा यशस्वी प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नांना प्रारंभ पथेरी पांचाली ह्या त्यांच्या बंगाली चित्रपटापासून झाला. वास्तववादी अशा 30 यशस्वी चित्रपटांची वास्तव नोंद त्यांच्या नावावर आहे. म्हणून 19 जागतिक सन्मान, विशेष ऑस्कर पुरस्कार, भारतरत्न हे वास्तव सन्मान त्यांच्या वाट्याला आले. पटकथा, संवाद, संगीत, दिग्दर्शन, निर्मिती ही सिनेमाची अंगे त्यांनी कुशलतेने हाताळत जीवनाभिमुख केली. श्रीमंत इमारतींना झळकणाऱ्या रुपेरी पडद्याला गरिबाची झोपडही दाखवली. भारतीय सिनेमाचे पाय जमिनीवर आणणारे सत्यजित रे सिनेसृष्टीसाठी उद्बोधक व प्रबोधक विचारवंत ठरले. 2 मे 1921 ते 3 एप्रिल 1992 हा त्यांच्या जीवनाचा कालखंड. पण अभिजात कलावंत व विचारवंत ह्यांना असं कालखंडात बांधता येतच नसतं.